हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Declined. Declined हा डिक्लाइनचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. डिक्लाइंडचा मराठीत अर्थ नको म्हणणे, स्वीकार न करणे, नाकारणे, कमजोर होणे, उतरती कळा लागणे, किंमत कमी होणे किंवा उतरणे, नाम इत्यादीची विभक्ती इत्यादी सांगणे होत आहे. डिक्लाइंडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He declined my proposal. दुसरं वाक्य आहे, The man declined to answer a question. तिसरा वाक्य आहे, The court declined to grant him bail. चौथा वाक्य आहे, The sun declined in the skies.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.